माजलगाव तालुक्यातील सांडस चिंचोली येथील शेतकऱ्यांच्या शेतातील कपाशीचे पीक जास्तीच्या पाण्याने करपले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाले असून एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
माजलगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यासोबतच जास्तीच्या पाण्यामुळे कपाशीचे पीक जळू लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी आणि शंभर टक्के पीक विमा तसेच सरसकट कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येते. यावेळी श्रीराम शेवाळे, माऊली चंदनशिव, माऊली कदम, बाजीराव नाना ताकट, जनार्दन कुदळे, दत्तात्रय चंदनशिव, चंद्रकांत भोसले, सुदामती चंद्रकांत भोसले, मीरा गणेश आरसूळ, विष्णू गिरी, शेतकरी बाबासाहेब कापसे यांनी घोषणाबाजी करत शासनाचा निषेध केला. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon.
सावकाराकडून आम्ही कर्ज काढून क- खर्च केलाय. आता आमचा कापूस सारा जळालाय. आम्ही करायचंय कसं आता, कसं जगायचे आम्ही?